नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण लवकरच मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता आपले अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही आता एकमेकांना म्हणजे अर्णव तर ईश्वरीला स्वीकारलेलं असतं, परंतु ईश्वरीला अजूनपर्यंत अर्णवबद्दल काही माहिती नसते. अर्णव सर किती चांगले आहेत आणि जो गैरसमज ईश्वरीने त्यांच्या बाबतीत करून घेतलेला आहे हा गैरसमज मात्र लवकरच आता ईश्वरीचा दूर होणार आहे. तर तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं, अर्णव जीवापलीकडे जाऊन ईश्वरीची काळजी कशी घेतो आणि मात्र हा राकेश ईश्वरीला मारायला आलेला असतो. कारण आता ही ईश्वरी कुणाची न होता फक्त आणि फक्त माझी व्हायला हवी, त्यासाठी मात्र तो अंजलीला सुद्धा आणि ईश्वरीला सुद्धा मारण्याचा प्रयत्न करणार असतो. त्यासाठी आता अर्णव ह्या राकेशला कसा जबरदस्त धडा शिकवतो हे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो हे बघा, आता मात्र सुप्रिया आणि नम्रता या दोघींनी आपलं लाऊड किचन हे सुरू केलेलं असतं आणि आता काही पैसे त्यातून मिळताल, घर खर्च होईल यासाठी मात्र त्यांनी आता ऑर्डर स्वीकारायला सुरुवात केलेली असते. परंतु आता ही नम्रता सुप्रियाला समजवण्याचा प्रयत्न करते की आई, तू कशाला त्या राकेशला पैसे दिले असतील, मी तुला एक गोष्ट सांगते, कारण राकेश हा पहिल्यापासून मला पसंत नाही, कारण तो खोटा माणूस आहे अशी शंका मला वारंवार येते. सुप्रिया म्हणते की खरंच अगं नमू तू काय बोलतेस. नम्रता म्हणते की आई मला खरंच खूप आता आनंद तर झालेला आहे, कारण आपल्या ईश्वरीचं त्या राकेशशी लग्न झाले नाही आणि अर्णव सरांशी राहता ईश्वरीचे लग्न झाले, हाच एक माझ्यासाठी खूप मोठा आनंद आहे. आणि हे बघ ईश्वरी आता सुखात आहे आणि आनंदात, त्यामुळे आता मात्र आपण काही तिला त्रास देण्याचा आणि टेन्शन देण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता आपल्या ह्या किचनबद्दल सुद्धा तिला काहीच सांगायचे नाही. आता फक्त आपण बाबांची काळजी घ्यायची आणि घरखर्च कसा चालवायचा याकडे लक्ष द्यायचा, फक्त काम करत राहायचे. परंतु आई तू आज त्या राकेशला पैसे दिलेत, यापुढे तू पैसे देऊ नको आणि जे पैसे तू दिलेत ते पैसेसुद्धा तुला परत नाही मिळणार. म्हणून आता नम्रता ही अगदी बरोबर सुप्रियाला समजावत असते. त्यानंतर मात्र हा राकेश आता पैसे मिळाले म्हणून खूप खुश असतो. त्याला असं वाटतं की आता आपले काही दिवस तर निघतील आणि आता पुढे जे काही आता आपल्या जीवनाचं आहे तर म्हणजे आता पैसा तर खूप महत्त्वाचा आहे. आता कर्जासाठी काही लोक आपल्या पाठलाग करतात आणि त्या अर्णवचा सुद्धा आता माणूस आपला पाठलाग करत आहे. तर परंतु आता आपल्याला काहीतरी करावेच लागेल. आता मात्र आपल्याला त्या अंजलीला अगदी खोटं बोलून मात्र तिच्याकडून पैसे काढावे लागतील. त्यानंतर मात्र आता अर्णव आणि अंजली आणि हे ईश्वरी एका रूममध्ये असतात. आता जे देवी आईचा नवरात्राचा उत्सव असतो, आता दसऱ्याच्या मुहूर्तावर आता 9 दिवस तर पूर्ण होत आले, परंतु आता ह्या दसऱ्याच्या मुहूर्तावर मात्र आता अंजली जे त्यांचे खानदानी दागिने आहेत तर ते दागिने मात्र हक्काने आता ईश्वरीला देते. आणि आता ती ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, आता आपल्या या राजशिर्के कुटुंबाचा जो मान आहे तो मान शेवटी हा आपल्याला घरच्या सुनेलाच द्यायला हवा. आणि अर्णव हे जे खानदानी दागिने आहेत तर ते खानदानी दागिने तू तुझ्या हाताने ईश्वरीला घालायचे. आता ईश्वरीला घालायचे म्हटल्यानंतर ईश्वरीला तर धक्काच बसतो, कारण इतक्या सगळ्या दागिन्याची ईश्वरीला काही सवय नसते. आणि आता मात्र ईश्वरी म्हणते की ताई तुम्ही का बोलता असं? तर अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, ताई एकदम बरोबर बोलते, कारण हे आईचे दागिने आहेत आणि यावर तुझाच हक्क आहे आणि आता ताईने ते दागिने तुझ्याकडे दिले, त्यामुळे इथून पुढे तू अगदी ह्या पूजेला व्यवस्थित घालून तयार व्हायचं, म्हणजे आता आईला तिच्या आत्म्याला समाधान मिळेल. त्यासाठी ईश्वरी तू हे दागिने घाल आणि देवीची पूजा कर आणि देवी आईला सुद्धा प्रसन्न वाटेल. ईश्वरी आता ठीक आहे असं म्हणते तर अर्णव आपल्या स्वतःने ईश्वरीला तयार करतो. आता अगदी तिचं ते अगदी खुलून दिसणारं दागिन्यांनी अगदी गच्च भरलेलं रूप बघून आता अर्णव खूप खुश होत असतो आणि सारखा मात्र तो ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुम्हाला मनाने कधीही आता जवळ करणार नाही आणि कायम आपल्यामध्ये तो दुरावा असेलच आणि कधीही मी नात्यांचा म्हणजे तुमच्या नात्याचा बायको म्हणून स्वीकार नाही करणार. अर्णव म्हणतो की हे बघ, आज मी तुला वचन देतो, एक ना एक दिवस तुला ह्या नात्याचा स्वीकार करावाच लागेल, तोपर्यंत तुला कसलीही जबरदस्ती नाही. माझ्या परीने हे नातं मी अगदी काळजीने सांभाळण्याचा प्रयत्न करेल, परंतु हे बघ ईशू, जर तुला ह्या नात्यामध्ये म्हणजे काही असं त्रास होत असेल, काही म्हणजे अवघड वाटत असेल, तू तुझ्या मनाने हे नातं स्वीकारलेलं नसेल परंतु तरी काही हरकत नाही. एक दिवस तुझं मन तुला हे सर्व मानायला तयार होईल, ज्या दिवशी तुला माझं खरं रूप कळेल. कारण आत्तापर्यंत मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण आत्ता मात्र मी कधीही तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही. ज्या दिवशी तू मला मानाने नवरा म्हणून स्वीकारशील त्या दिवशी हक्काने मात्र मी तुझा असेल आणि हे बघ, तोपर्यंत मी तुझी काळजी घेत राहील, तुला कधीही मी एकटं नाही पडून देणार, असे वचन मात्र तो ईश्वरीला देतो. आता ईश्वरी बिचारी ती दागिन्याने अगदी खुलून दिसणारं आपलं रूप बघून खुश होते. आता एक मन तिचं सांगतं की खरंच अर्णव सर किती चांगले आहेत, आपली किती काळजी घेतात. आता रात्रंदिवस ते आपलीच काळजी घेत असतात, त्यांचं कोणत्याही कामाकडे लक्ष नाही आणि घरामध्ये जे काही होतं म्हणजे आता हे अपशकून, तर त्यामुळे आजी हे नाराज आहे. मग नेमकं काय करावं? नेमकं आता काही करून आता शेवटी आपल्याला आजीचं मन जिंकावं लागेल. तर मात्र आता लावण्य आणि वल्लरी या दोघींना माहिती होते की आता ईश्वरीला दागिने दिलेले आहेत. आता मात्र हे दागिने ईश्वरीला तिच्या ताब्यात गेले. आता वल्लरीला तर खूप असा जळफळाट होतो. आता काय करायचं? वल्लरी आता विचार करत असते की हे दागिने मात्र ईश्वरीकडे हक्काने गेले गेले, ह्या दागिन्याची मालकीण मात्र आता ईश्वरी होईल. त्यामुळे मात्र आता हे दागिने चोरून आपण आता ह्या आजीच्या मनातून ईश्वरीला कायम उतरवण्याचा प्रयत्न करायचा, असे मात्र आता वल्लरी आणि लावण्या प्लॅन करते. परंतु हे बघा, आता लावण्य आणि वल्लरी या दोघींनी ईश्वरीच्या कपाटामधून आता दागिने चोरण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण आता ईश्वरीने दागिने जे काही आहे ते सर्व दागिने घालून पूजा केलेली असते आणि आता ती पण जोडीने अर्णव सारखा तिच्याकडे बघत असतो आणि ईश्वरी अगदी मनोभावाने देवीची पूजा करते. तिच्या अंगावरील ते दागिने बघून आता मात्र लावण्य आणि वल्लरी या दोघींचा खूप जळफळाट होतो. आता वल्लरीची अशी अवस्था होते की हे दागिने कधी ह्या ईश्वरीकडून हिसकावून घेईल, नाहीतर आता ह्या दागिन्यांचा वापर करून आता आपल्याला घरामध्ये आणखीन एक अपशकून तर घडवता येईल. कारण हे ईश्वरीने आता हे खानदानी दागिने चोरलेले आहेत असा आरोप मात्र आपण तिच्यावर करूयात. म्हणजे नक्की ही आता ओल्ड लेडी आहे तर तिला घराच्या बाहेर काढेल. आता ह्या ओल्ड लेडीने आपल्याला चान्स मागितलेला आहे की त्या ईश्वरीला किती काही झाले तरी आता एकदा गुरुजी जेव्हा मला सांगतील तेव्हाच मी घराच्या बाहेर काढतील, असे मात्र आता या आजीने वल्लरी आणि लावण्या या दोघींना अगदी स्पष्ट सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता आता ईश्वरीच्या अंगावर दागिने बघून यांचा तर जळफळाटच होत असतो. आता काही करून शेवटी हे दागिने आपल्याला चोरावे लागतील. यातील एक दागिना चोरला तर आता ही ओल्ड लेडी चोरीचा आरोप नावाखाली आता ह्या ईश्वरीला नक्की घराच्या बाहेर काढेल. त्यासाठी लावण्या आणि वल्लरी या दोघींनी दागिने चोरण्याचा प्लॅन केलेला असतो आणि ते दागिने ईश्वरीच्याच कपाटामध्ये ठेवायचे. कारण हे दागिने तिने स्वतः कसे घेतलेत, हे दागिने अंजलीने दिलेले आहेत हे मात्र अजूनपर्यंत ह्या वल्लरी आणि लावण्या ह्या दोघींना माहिती नसते. म्हणून त्यातील आता एक दागिना चोरतात आणि तो ईश्वरीच्या साडीत नेऊन ठेवतात. आता ईश्वरीने ते दागिने वगैरे काढून ठेवलेले असतात, परंतु त्यातील एक दागिना गायब होतो. आता एक दागिना कुठे गेला म्हणून आता लगेच सगळेजण शोधत असतात. परंतु आता हा जो म्हणजे ईश्वरीने दागिने चोरलेला असेल आणि मुद्दाम तिने लपून ठेवलेला असेल असे आता वल्लरी आणि लावण्या दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आता ही ईश्वरी खरंच चोरटी आहे आणि ओल्ड लेडी आता तिच्यावर आरोप करून तिला नक्की घराच्या बाहेर काढेल असे तिला वाटत असते. परंतु आता आजीने मात्र या लावण्या आणि वल्लरी या दोघींना आता रंगेहात पकडलेलं असतं तो दागिना चोरताने. आता मामाला तर अगदी संशय आलेला असतो की दागिना कुठे गेला असेल. आता सर्वत्र घरामध्ये आरडा ओरड होतो की दागिना कुठे गेला. ईश्वरी म्हणते की दागिने मी येथेच काढून ठेवले होते, पण त्यात एक दागिना कमी आहे, असं कसं होईल? आणि लावण्य आणि वल्लरी आता म्हणत असतं की अगं तूच दागिना लपवून ठेवला असेल, नक्की तूच असेल की आता हे सर्व तू मुद्दाम केले असेल, कारण आत्तापर्यंत तुला कधीही इतके दागिने पाहायला मिळाले नसतील, म्हणून तुला अगदी तुझ्या अपेक्षा वाढल्या असतील. आणि हे बघ, आता दागिने जर वेळेवर नाही मिळाला तर मात्र आता ऑलरेडी तुला नक्की घराच्या बाहेर काढेल. तर अविनाश मामा आणि अंजली एक प्लॅन करतात. आता आजी त्यांना सगळं काही समजावते. आजी म्हणते की ते दागिने आता ईश्वरीच्या कपाटामध्ये असतील आणि ते दागिने नेमकं आता तेथे कसा गेला हे आपण शोधून काढायला हवे. आजीला माहिती असते, आजी शांत असते, आजी एकही शब्द बोलत नसते, परंतु आता मात्र ती वल्लरी आणि लावण्य ह्या दोघींचा अगदी तेथेच समाचार घेते आणि त्यांना अगदी धमकावत म्हणत असते की तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि लावण्य मी तर तुला खूप चांगलं समजत होते, माझी सून बनवायला मी तुला तयार झाले होते आणि आज मात्र तू चोरी केली आणि ते चोरीचे आरोप मात्र ते ईश्वरीवर ढकलण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. हे बघा, मी माझ्या डोळ्यांनी हे सर्व बघितलं. तेव्हा आता लावण्या आणि वल्लरी या दोघींची बोलती बंद होते आणि त्याच क्षणी तेथे आता अर्णव येतो. अर्णव मात्र आता हे सर्व बघून त्याला लावण्य आणि वल्लरी या दोघींचा आणखीन राग येतो. तो लावण्याला तर खूप काही सुनावतो, यापुढे जर तू माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, कारण तिच्यावर होणारे आरोप हे मला सहन होणार नाही. आणि तू जर आता या घरामध्ये तुला राहायचं असेल तर एक फक्त फ्रेंड म्हणून, कारण एका मैत्रिणीपेक्षा मी तुला कोणतंही अगदी नात्यात किंमत दिलेली नाही. त्यामुळे लावण्य हे बघ, तुला आता या घराच्या बाहेर मला काढावे लागेल, नाहीतर या घरातून हाकलूनच द्यावे लागेल. मी एक सांगतो, या घरात राहायचं असेल तर फक्त आणि फक्त माझ्या बायकोचं ऐकायचं, तरच या घरामध्ये तुला राहावं लागेल. आता लावण्याचा आणखीन जळफळाट होत असतो, तिला काय करू आणि काय नाही हे सुचत नाही. ती अगदी आता वल्लरी मामीकडे रागाने पाहत असते. आता वल्लरी सुद्धा शांत होते, तिला काही कळत नसतं. तेव्हा आता ईश्वरी ह्या दोघींकडे बघत असते. तर ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते की मी अगोदरच ह्या लावण्य मॅडमला समजवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु हे बघा आत्तापर्यंत त्यांनी खूप कारस्थानं केलीत. मी तुम्हाला त्यांच्या कोणत्याही कारस्थानाबद्दल सांगितलेले नाही, कारण जेव्हा आता सात्विका ताईंच्या ह्या कंपनीत पूजा होती आणि त्यांची मशीनची पूजा करायची होती तेव्हा ह्या लावण्याच ती मशीन लपवली होती. त्यावेळेससुद्धा मी तुम्हाला सर सांगितले नाही, पण आज मात्र लावण्या आणि वल्लरी कोणत्या थराला जाऊ शकतील हे मला माहिती आहे. अर्णव आता खूपच भडकतो. अर्णव मात्र आता ह्या लावण्याला घराच्या बाहेर काढतो आणि तुझी या घरात राहण्याची लायकी नाहीस, चालती हो इथून, परत या घरामध्ये येऊ नको असे बोलून तो आता लावण्याला काढून देतो.
त्यानंतर मात्र आता वल्लरीला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. शेवटी आता तिला ईश्वरीची माफी मागावी लागते आणि परत आता अर्णवचा समझोता काढण्यासाठी तिने आणखीन काही डाव रचलेले असतात. तर पुढे आता काय होईल, कारण आता इकडे राकेश खूप दारू पित असतो. राकेश दारू पिऊन आता पूर्णपणे एका ठिकाणी पडलेला असतो. तेथे मात्र आता जे गुंड आहे तर ते गुंड येतात, ते राकेशला शोधत असतात. आता राकेशची चांगली धुलाई करतात. राकेशला घरी जाण्याच्या सुद्धा लायकीचं ठेवत नाही. राकेशची पूर्ण अवस्था बिकट झालेली असते. आणि त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि ईश्वरी तर खूप खुश असतात. दागिने तर मिळालेले असतात. अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, दागिने मिळालेले आहेत, तू टेन्शन घेऊ नकोस, यापुढे मात्र आपण सगळे काही काळजीने करूयात. तर ईश्वरी म्हणते की हो सर, मला माफ करा, मी तुमच्या बाबतीत जो गैरसमज करून घेतला होता तो आज माझा दूर झाला. मोठ्या मनाने मी दसऱ्याच्या मुहूर्तावर आज तुमची पूजा करून आज मात्र एक नवरा म्हणून तुमचा स्वीकार करत आहे. तेव्हा मित्रांनो, आता अर्णवने आणि ईश्वरीने एकत्र येऊन दसऱ्याच्या मुहूर्तावर छान अशी पूजा केलेली असते. तर पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.